सालाबाद प्रमाणा एक माझा वाढदिवस साजराची प्रथा आपण तर प्रत्येक वर्षी केलेली आहे त्याच धर्तीवर ह्या एक जून रोजी एक वाढदिवस सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रह असतो पत्रकारांचा आग्रह असतो आपण हा वाढदिवस साजरा करतो पण साजरा करत असताना मी सगळ्यांनाच म्हणतो की साजरा करत असताना काहीतरी आपल्याला जनतेला द्यावं लागेल नुसता साजरा करायचा फुलं गुच्छे घ्यायचे सगळं करायचे कपडे कपडे घालायचे सगळं करायचं डॉलिम लावणं हे करणं हा प्रकार येत नाही त्यामुळं आम्ही सामाजिक न्याय मंत्री माननीय नामदार संजय शिरसाट साहेबांना मी आमंत्रण केलं कारण ह्या वेळेला मागासवर्गीय विहार मागासवर्गीय मुलांच्यासाठी काय सुखसोयी ह्या सगळ्या सुखसोयी आपल्याकडे तयार आहेत पण ते सोळा झाला नव्हता त्या लोकार्पण सोहळा सामाजिक न्याय मंत्र्यांनी करावा कारण त्यांच्या डिपार्टमेंटचा हा विषय आहे आणि त्यावेळेला साहेबांनी हो दिलं की मी येतो आणि त्या दृष्टिकोनातून शंभर फॉटचं मुलीचं शंभर फॉटचं मुलांचं असं आपल्या तालुक्यामध्ये एक वस्तीला तयार झालं त्या वस्तुलाचा लोकार्पण सोहळा होतो त्याचबरोबर जे देवेंद्र चोळच्या वाडमध्ये एक बोधविहार त्यांच्या प्रयत्नानं बांधलं गेलं त्याला नगरपालिकेने पैसा दिला मीही पैसा दिला आणि त्या पद्धतीनं ते आता तयार झाले त्याचा एक लोकार्पण सोहळा आम्ही घेतोय त्याच पद्धतीनं बाबासाहेबांच्या पवित्र असती त्या आरंगमध्ये आतापर्यंत त्या व्यवस्थित सांभाळल्या आपण पण त्यासाठी पण काहीतरी एक वेगळा असा व्हायला पाहिजे त्यासाठी आम्ही एक विहार बांधलं तिथं आणि त्या बोधविहार मध्ये त्या अस्थी पावित्र्याच्या अस्ती व्यवस्थित राहाव्यात लोकांना पर्यटन तत्व व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही तीन कोटी जवळजवळ तीन कोटी त्रेपन्न लाख रुपयाचा आम्ही बुधवार काम पंचावक्याच्या वर झालेलं आहे पण पेंटिंग बिंटिंग बाकी त्यामुळं आम्ही लोकार्पण सोहळा घेत नाहीये पण मंत्री मोदी तिथं विजिट करणार बघणार आणि काय इन्स्ट्रक्शन देतील त्या पद्धती फॉलो करून आम्ही दहा पंधरा दिवसाच्या किंवा महिन्यात जातो आहे त्याचा आम्ही लोकार्पण सोहळा घेऊ तर ह्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रम काही कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रेम करणारे कार्यकर्ते भरपूर आहेत त्यामुळे प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी मी हे करतो मी ते करतो कोण फळ वाटणार आहे कोण झाडं वाटणार आहे कोण गवत वाटणार आहे का जनावरांना वाटणार आहे अशा बरेच कार्यक्रम जी लिस्ट आपल्याकडे दिलेली आहे त्या लिस्ट प्रमाणे सगळे कार्यक्रम उपस्थित होणार आहेत त्यामध्ये पळ असेल अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी त्या दिवशी रोजभर चालणार आहेत संध्याकाळी आणि संध्याकाळी सात वाजता खाडे स्कूल वरती तिथं कार्यक्रम होणार आहे कार्यक्रमाला एकच आव्हान आहे माझं की शुभेच्छा देत असताना तुमच्या हृदयातून शुभेच्छा मला प्रत्येक वेळ मिळतातच त्याबद्दल काही डाऊट नाहीये सुभेच्छा असताना गुच्छ हार शाल असं काय आणण्यापेक्षा पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच पैशाच शालेय उपयुक्त वस्तू जर आपण आणल्या तर गोरगरिबांच्या मुलांना ते उपयुक्त होईल त्यामुळे मी आवाहन करतो की शाल स्लीपर अशा का काही गोष्टी आणू नका आपण वया पेन्शील हे अशा वस्तू आणा की जेणेकरून आपण गरीबाला देऊ शकतो त्याचबरोबर इंग्लिश मिडियम स्कूल दानुबाई इंग्लिश मिडियम स्कूलनं त्याविषयी सकाळी आम्ही शाळा काहीतरी करणार आहे ह्या दृष्टिकोनातून तिथे एक मॅरथॉन स्पर्धा चालू केलेली आहे नोंदणी झाल्या सगळ्या नोंदणी आता हायस्ट नोंदणी झाल्या जवळजवळ नोंदणी झाल्या तिथं त्यामुळे सकाळी सात वाजता गांधी आपण मॅर्याथान चालू करू आणि मॅर्याथान आनंद सगळे ह्या दृष्टिकोनातून हा <tatto> वाढदिवसाचा सोहळा लोकार्पण सोहळा विकासाचा सोहळा ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा करत आहोत आपण सगळ्या पत्रकार लोकांनी माझं हृदयपूर्वक तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण आहे की आपण ह्या वाढदिवसाला أكون حزره إذا زارها و أنا مارس